नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. पेल्हार पोलिसांनी माणुसकीच्या भावनेतून श्रमदान करत महामार्गावरील खड्डे बुजवले. वसई विरार महापालिकेच्या अखत्यारीतील सोपारा फाटा येथील रस्त्याची एवढी दुरवस्था झाली होती की ये जा करण्यासाठी तासनतास जाम होत होते. या मार्गावर सतत घडणाऱ्या दुर्घटना आणि संभाव्य धोके लक्षात घेऊन पेल्हार पोलिसांनी माणुसकीच्या भावनेतून श्रमदान करत हे खड्डे बुजवण्याचे काम केले. ही बाब पेल्हार पोलिसांप्रती अभिमान व्यक्त करणारी आहे, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांसाठी लज्जास्पद आहे लज्जास्पद अशी आहे. Mumbai Ahmedabad N H I forty eight राष्ट्रीय महामार्गाचे काम विरार ते घोडबंदर रोड दरम्यान अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले असल्याने अवघ्या काही दिवसांच्या पावसात या महामार्गावर आणि त्याच्या बाह्य रस्त्यांवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. सामान्य नागरिक आणि या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांच्या सातत्यपूर्ण विनंती व मागणीनंतरही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या गंभीर स्थितीकडे लक्ष द्यायला तयार नाही. किंबहुना सामान्य नागरिक व वाहन चालकांच्या जीवितास जाणीवपूर्वक धोका निर्माण होईल असे वर्तन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांच्या याच निष्काळजीपणा, बेजबाबदारपणा आणि हलगर्जी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लवकरच आंदोलन पुकारणार आहे. या आंदोलनातून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात सदोष मनुष्यवध आणि सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करत असल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची शिवसेनेची प्रमुख मागणी असणार आहे. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.